नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. मोठी घोषणा, कोट्यावधी कर्मचारी आनंदित, मागणी पूर्ण, तीन ठिकाणाहून खात्यात येणार रक्कम. बातमीचे शीर्षक आहे, दिवाळीपूर्वी मोठी घोषणा, कोट्यावधी कर्मचारी आनंदित, अनेक वर्षाची मागणी पूर्ण, तीन ठिकाणाहून खात्यात येणार रक्कम. जाणून घ्या सविस्तर माहिती. संबंधित माहिती मनोज शर्मा, संपादक वार्ताहर यांच्याकडून शनिवारी 5 ऑक्टोबर 2024 रोजी 1:43 PM IST कडून बातमी प्राप्त झाली आहे. यानुसार सणासुदीचा काळ सुरू झाला आहे. दिवाळी अगदी तोंडावर आली आहे. या आनंदाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कर्मचारी एक मोठी आत्ताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज कर्मचाऱ्यांसाठी देत आहेत. आनंदाची वार्ता समोर येत आहे. चला तर पाहूया आनंदाची वार्ता. आनंदाच्या वार्ताच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणूनच डीए लांबणीवर पडत आहेत. तीन गोष्टी सरकार आपणास देणार आहे. एक, फिटमेंट फॅक्टर मध्ये वाढ. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना अनेक वर्षापासून फिटमेंट फॅक्टर मध्ये सुधारणा करण्याची मागणी केली आहे. याबाबत बजेट सत्रामध्ये चर्चा झाली होती. आता दिवाळीपूर्वी सरकार ही मागणी पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा बेसिक सॅलरी 18,000 रुपये आहे, ज्यावरून विविध भत्ते जोडल्यानंतर फिटमेंट फॅक्टर लागू केल्यानंतर बेसिक सॅलरी हा 26,000 रुपये पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. याचा फायदा फिटमेंट फॅक्टरमुळे लागू झाल्यास कर्मचाऱ्यांना 8,000 रुपयाची थेट वाढ मिळेल. ही वाढ कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोठा आर्थिक दिलासा आहे. दुसरी मागणी सरकार लवकरच पूर्ण करणार आहे आणि महागाई भत्त्यात डीए सुधारणा होणार. महागाई भत्त्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये 3 टक्क्यावरून 53 टक्क्यावर करण्याची सरकार विचारत आहेत. सध्या 50% यांना DA मिळतो आहे, 53% मिळेल आणि ज्यामध्ये 3% वाढ करून 53% वाढ करण्याची तयारी सुरू आहे. याबाबत लवकरच घोषणा करू शकते. दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांसाठी हा सण अधिक आनंददायक ठरू शकेल. तिसरं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, PF खातेदारांसाठी खास बातमी विशेष करून महत्त्वाची आहे. 6 कोटीवरून अधिक खातेदारांना दिवाळीपूर्वी आणखी एक आनंदाची वार्ता देणार आहे. 2023-24 साठीचा PF interest rate म्हणजे PF खात्याच्या रकमेवरचा व्याज जी रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि संकेत देण्यात येत आहे. दिवाळीच्या तोंडावर PF चा व्याजाचा पैसा कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. यामुळे कर्मचाऱ्यांना 3 वेगवेगळ्या ठिकाणाहून बेसिक DA आणि PF पैसा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक फायदा होईल. सणासुदीच्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी विविध आर्थिक लाभ मिळेल. यासाठी बेसिक पगारात वाढ, फिटमेंट फॅक्टर बेसिक पगारात वाढ झाल्यामुळे 8,000चा वाढ मिळणार. DA मध्ये वाढ झाल्यामुळे महागाई भत्ता 3% वाढून 53% होईल. PF चे व्याज हे कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात PF मध्ये व्याजाचा दर दिवाळीपूर्वी जमा होणार आहे. कधी मिळणार ही वार्ता? सर्वांना आनंदाची वार्ता ही दिवाळीपूर्वी हमखास मिळणार आहे. यामुळे सणासुदीचा हंगाम केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंददायक ठरत आहे आणि सरकार फक्त DA देण्याच्या बाकी नाही तर आणखी काही घोषणा करायची आहे. PF खाते आणि बेसिक सॅलरीचा फिटमेंट फॅक्टर वाढवण्यामुळे याला विलंब होत आहे. ते सरकार लवकरच येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्व ठराव मंजूर करेल आणि कर्मचाऱ्यांना दिवाळीचा सण आनंदाने साजरा करण्याची पार्श्वभूमी निर्माण करून देणार आहे आणि सणासुदीच्या दिवसात कर्मचाऱ्यांची दिवाळी आनंदात जाईल अशी शासनाने शक्यता वर्तवली आहे आणि शासनाचे मत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.